प्रहार संघटनेचे नेते बच्चू कडू यांच्या उपोषणाच्या पार्श्वभूमीवर विधानभवनात महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या अध्यक्षतेखाली विविध विभागीय मंत्र्यांची उच्चस्तरीय बैठक काल झाली. शेतकरी, शेतमजूर, मच्छीमार, ग्रामपंचायत कर्मचारी आणि दिव्यांग बांधवांच्या विविध मागण्यांसंदर्भात धोरणात्मक निर्णय घेत सकारात्मक तोडगा काढण्यात आला. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे, मत्स्य व्यवसाय आणि बंदरमंत्री नितेश राणे, पणन मंत्री जयकुमार रावल, ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे, दुग्धविकास मंत्री अतुल सावे, सहकार मंत्री बाबासाहेब पाटील, रोजगार हमी योजना मंत्री भरत गोगावले यावेळी उपस्थित होते. या बैठकीत बावनकुळे यांनी विविध विभागांमधील समन्वय घडवून आणत काही प्रश्नांवर थेट केंद्रीय मंत्र्यांशी संपर्क साधत निर्णायक भूमिका बजावली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आदेशानुसार दिव्यांगांसाठी स्वतंत्र अर्थसंकल्पाची तरतूद केली जाणार असल्याचं बावनकुळे यांनी सांगितलं. अपंगांना साहित्य देताना उत्पन्नाची अट लागू न करता स्थानिक आमदारांच्या मतानुसार आणि मागणीनुसार साहित्य वितरित करावं, तसंच रहिवासी पुराव्यासाठी घराची कागदपत्र न मागता फक्त रहिवास ही अट ठेवण्यात यावी, अशी सूचना संबंधित अधिकाऱ्यांना दिली. प्रसारभारतीचे अध्यक्ष नवनीत कुमार सेहगल यांच्या हस्ते काल नवी दिल्लीत एकोणतीसाव्या आंतरराष्ट्रीय प्रसारण आणि माध्यम तंत्रज्ञान परिषद अर्थात